सर्वांना जय भीम. आजच्या विशेष भागामध्ये आपण बघणार आहोत की कालच जे आपण बघितलं तर जे औरंगाबाद आहे पूर्वीचं, ते आत्ताचं जे संभाजीनगर आहे त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या महाराष्ट्रातल्या एका पक्षाने फार मोठी आपण जर बघितलं तर फार मोठं आंदोलन जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे, ज्याला आपण RSS असं म्हणतो, या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जे मुख्यालय आहे त्याच्यासमोर फार मोठं आंदोलन सुजात प्रकाशजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. आणि आपण बघितलं तर प्रचंड मोठा जनसमुदाय किंवा प्रचंड मोठं या ज्या मोर्चाला आहे ते फार मोठं लोकांनी सपोर्ट केलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालामध्ये वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे तो येणाऱ्या कालामध्ये सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली फार मोठ्या किंवा चांगल्या प्रकारे फार मोठं चांगलं काम महाराष्ट्रामध्ये घडवेल अशा प्रकारची दाट शंका आज तरुणांमध्ये जाणवते. आणि म्हणून आपण जर बघितलं तर आंबेडकरी समुदायामध्ये किंवा जो आंबेडकरी विचार आहे किंवा जे जे लोक आंबेडकरी विचार मानतात त्या लोकांना आज जर का आपण असं बघितलं तर राजकारणामध्ये फार मोठी कमकुवतता निर्माण झालेली आहे. आणि ही कमकुवतता भरून काढण्याचं काम प्रकाशजी आंबेडकर यांचे जे सुपुत्र आहेत, स्वतः एक तरुण म्हणून स्वतः अशा प्रकारच्या मोर्चामध्ये सहभागी होऊन किंवा अशा प्रकारच्या मोर्चांचं जे आहे ते नेतृत्व करून फार मोठा जो तरुणांचा जनसमुदाय आहे तो आपल्याकडे खेचताना दिसत आहेत. आणि म्हणून सुजातजी आंबेडकर यांच्याबद्दल जर आपण जर बोलायला गेलो तर त्यांचा जो जन्म आहे तो 15 जानेवारी 1995 साली त्यांचा जन्म झालेला आहे. आणि आपण जर बघितलं तर बाबासाहेबांच्या विचारांचा किंवा बाबासाहेबांच्या घरांचा जो वारसा आहे तो त्यांना लाभलेलाच आहे. पण तो वारसा जरी लाभलेला असला तरी एक प्रचंड अभ्यासू व्यक्तिमत्व किंवा शब्दांवरती प्रचंड मोठी कमांड किंवा त्या पॉलिटिक्समधला जबरदस्त असा अभ्यास आणि तरुणांना एकसंघ ठेवण्याचं काम सुजातजी आंबेडकर नेहमीच करत असतात. आणि देशामध्ये जी विषमता आहे, देशामध्ये जी अशा प्रकारची मनूची जी प्रवृत्ती आहे, अशा प्रकारची जी वळणाची भेदकता आहे यावरती प्रचंड मोठा आघात करताना आपल्याला सुजातजी आंबेडकर नेहमी दिसत असतात. आणि म्हणून या ज्या मोर्चाचं जे कारण होतं ते जर आपण बघितलं तर संभाजीनगरमध्ये म्हणजे पूर्वीचा जो औरंगाबाद आहे या ठिकाणी एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाहेर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काही जे पदाधिकारी होते किंवा जे कार्यकर्ते होते ते तशा प्रकारे त्या महाविद्यालयातील मुलांची जी आहे ती आपण बघितलं तर नोंदणी करत होते. आणि म्हणून त्यांनी असा क्वेश्चन विचारला की जी संस्था रजिस्टर नाही, ज्या संस्थेला अशा प्रकारचं कोणतेही लीगल डॉक्युमेंट नाही, अशा प्रकारचे संस्थेचे पदाधिकारी एखाद्या महाविद्यालयाच्या बाहेर कसं काही नोंदणी करू शकतात आणि हे जे काम आहे ते इलिगल आहे किंवा हे जे काम आहे ते तरुणांना अशा प्रकारे भेडसावण्याचं काम आहे किंवा तरुणांना अशा प्रकारच्या संस्थांमध्ये अशा प्रकारच्या ज्या देश विघातक अशा संस्था आहेत की ज्या रजिस्टर नाही अशा संस्थेमध्ये नोंदणी करून घेणं हे चुकीचं काम आहे. आणि म्हणून या मोर्चाचं जे कारण आहे ते या ठिकाणी हे जे कारण आहे ते आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे तो रजिस्टर नाही आहे भारतामध्ये. आपण जर बघितलं तर अशा प्रकारच्या संस्थेच्या माध्यमातून, अशा प्रकारच्या संघटनेच्या माध्यमातून महाविद्यालयांमध्ये शिरकाव करणे म्हणजे महाविद्यालयीन मुलांची डोकी भडकवण्याचं काम करते की का, या उद्देशानेच त्यांनी हा जो मोर्चा आहे तो संभाजीनगरमध्ये काढलेला आहे आणि प्रचंड मोठा सपोर्ट लोकांचा त्यांना मिळालेला आहे. आणि म्हणून आंबेडकरी विचाराचं एक मर्म जाणत असताना, आंबेडकरी विचाराची एक पॉलिटिकल ताकद बघत असताना सुजात आंबेडकरांचं जे काम आहे ते अतिशय प्रेरणादायी आहे. आणि त्यांनी जर येणाऱ्या काळामध्ये जर का अशाच प्रकारचं काम पुढे चालू ठेवलं तर येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मोठा जनसमुदाय त्यांच्या मागे, तरुणांचा जो मोठा जनसमुदाय आहे तो त्यांच्या मागे उभा राहिलेला आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून अशा प्रकारची स्वतःहून एखाद्या मोर्चाचं नेतृत्व करणं, अशा प्रकारे एखादी जबाबदारी घेणे किंवा अशा प्रकारच्या जबाबदारीतून अशा ज्या देशविघातक घटना आहेत, देशविघातक ज्या संघटना आहेत त्यांना जर का आपल्याला तोंड द्यायचं असेल, त्यांना जर का त्यांची चुकीची बाजू दाखवून द्यायची असेल तर अशा प्रकारची संघटना किंवा अशा प्रकारच्या नेतृत्वाची समाजामध्ये फार मोठी गरज आहे हे आपल्याला जाणून येतं. आणि म्हणून सुजात आंबेडकरांचं जर का आपण शिक्षण बघितलं तर ते पुणे विद्यापीठामध्ये किंवा पुण्यामध्ये जे फर्ग्युसन कॉलेज आहे त्यामध्ये त्यांनी पॉलिटिकल्स जे जर्नालिझम आहे या जर्नालिझममध्ये त्यांनी पदवी घेतलेली आहे. किंवा त्यानंतर जर आपण बघितलं तर त्यांनी नुकतंच लंडनमध्ये 2020-21च्या आसपासमध्ये जे इलेक्शन कॅम्पेन आहे यामध्ये देखील त्यांनी डिग्री घेतलेली आहे. आणि अतिशय पॉलिटिकलचा अभ्यास किंवा पॉलिटिकल सायन्सचा जवळून त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि त्यामध्ये राजकारणामध्ये एंट्री करत असताना अगदी तरुण वयामध्ये तरुणांची जिंकलेली जी मनं आहे ती अतिशय अभ्यासाने किंवा त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे ती देखील अभ्यासवृत्तीचीच आहे. आणि म्हणून देशामध्ये ज्या अशा संघटना आहेत ज्या अशा प्रकारे एखाद्या धर्माबद्दल द्वेष पसरवतात किंवा मनुस्मृती जी 5 वर्णांची जी यंत्रणा आहे ते छुप्या गतीने इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. अशा या संघटनांना जर का आपल्याला चाप द्यायचा असेल, त्यांची चाललेली जी चुकीची कामं असेल त्यांना जर का थांबवायचं असेल तर अशा नेतृत्वाची समाजामध्ये फार मोठी गरज आहे हे या मोर्चातून आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून सुजात जे आंबेडकर आहेत ते सम्यक विद्यार्थी आंदोलन जे आहे या सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत ते जवळून जाणून घेण्याचं काम करताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून हा जो मोर्चा आहे त्या मोर्चाला आंबेडकर तरुणांनी दिलेला जो प्रचंड मोठा प्रतिसाद आहे किंवा आंबेडकर विचार जे जे लोक मानतात त्यांनी केलेला जो हा सपोर्ट आहे तो येणाऱ्या काळामध्ये फार मोठी ताकद वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून जर का बाबासाहेबांच्या स्वप्नातला RPI आत्ता जर का आपल्याला कुठे बघायचा असेल किंवा दिसत आहे तो येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नावाने आपल्याला खरोखर पाहावायला दिसेल. आणि म्हणून जरी वंचित बहुजन आघाडी असली किंवा इतर लोकांची जरी किती मत मतांतरे असली तरी देखील एखादी नवीन ताकद निर्माण करत असताना जर का एखाद्या व्यक्तीने त्या पक्षाबद्दल आपली इतर जरी मतं व्यक्त केलेली असेल तरी येणाऱ्या कालामध्ये त्यांची ती पावर उभी करत असताना तशा प्रकारची जी वाक्य आहेत, तशा प्रकारच्या ज्या लोकांच्या ज्या विचारपद्धती आहेत त्या तशी चालूच राहतील. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी ही स्वतःची नवीन शक्ती निर्माण करताना आपल्याला दिसते. त्यामध्ये थोडीशी पडझड होताना आपल्याला इकडे तिकडे दिसते, पण हे काम जर का असं चांगल्या पद्धतीने किंवा कार्यकर्त्यांच्या चांगल्या मागणीनुसार पुढे गेले किंवा अशा प्रकारच्या नेतृत्वाने जर का पुढे गेलं तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी जो आहे तो महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष होताना आपल्याला दिसून येईल. आणि आपण मागच्या काही निवडणुकांमध्ये देखील बघितलं की फार मोठी पावर नुकत्याच या पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवलेली आहे. आणि म्हणून कोणत्याही प्रकारची शक्ती निर्माण करत असताना त्याच्यावरती टीकाही होणारच किंवा त्याचा पहिल्यांदा शक्ती तयार करत असताना कमी जास्त प्रमाणात इतरांना देखील फायदा होणारच. पण हे जे सातत्य आहे, हे कामातलं जे वेगळेपण आहे ते जर का पुढे न्यायचं असेल तर अशा नेतृत्वाच्या माध्यमातून कधी ना कधी त्या पक्षाला ताकद मिळेलच किंवा त्या पक्षाला यश हे मिळेलच. त्यामुळं आपण सर्वांनी तरुणांनी येणाऱ्या काळामध्ये जर का अशा प्रकारचे नेतृत्व आपल्याला मिळालेलं असेल तर त्या नेतृत्वाला सपोर्ट करणं, त्या विचाराला पुढे घेऊन जायचं काम करणं हे आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि म्हणून आज या संभाजीनगरमध्ये झालेला जो मोर्चा आहे तो येणाऱ्या काळामध्ये ज्या आपण बघतोय की राजकारणामध्ये कशा प्रकारचे वाईट प्रवृत्तीने संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो अजून देखील भ्रष्टाचाराच्या माध्यमातून, धर्मांधतेच्या माध्यमातून किंवा जाती जातींमध्ये द्वेष निर्माण करून किंवा कशा प्रकारच्या वाईट प्रवृत्तींमधून महाराष्ट्र पुढे जातो आहे. आणि या महाराष्ट्राला रोखायचं असेल तर पुन्हा एकदा अशा प्रकारच्या आंबेडकरी नेतृत्वाची गरज किंवा अशा प्रकारच्या मोर्चांची गरज किंवा अशा प्रकारच्या मोर्चांमधून नवीन जो हा पक्ष आहे तो येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला एक नवीन दिशा दाखवेल असं संपूर्ण जो तरुण वर्ग आहे तो या दिशेने पाहताना आपल्याला दिसतोय. आणि म्हणून आपण जर बघितलं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे त्याला जर का खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं जर का विरोध झाला किंवा अशा पद्धतीने जर का ही चुकीची कामं आपण थांबवली तर येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या प्रकारची दिशा महाराष्ट्राला देऊ शकतो. आणि म्हणून आज जरी आपण विरोध करत असलो तरी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या समविचारी जी लोकं आहेत त्यांच्या मतांचा देखील विचार करावा लागेल किंवा अशा समविचारी लोकांची आपणाला येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या मतांचा आदर सन्मान करून आपली जी पक्षाची जी मतांची एक बेरीज आहे ती कुठेतरी आपल्याला वाढवावी लागेल. कारण एखाद्या पक्षाच्या माध्यमातून सत्तेमध्ये बसत असताना अशा प्रकारच्या लोकांची जी वैचारिक मांडणी आहे किंवा जी बांधणी आहे ती पक्षासाठी अतिशय महत्त्वाची ठरत असते. आणि म्हणून सुजातदादांनी जो हा मोर्चा काढलेला आहे किंवा याला ज्या लोकांनी अशा प्रकारे चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला आहे ते महाराष्ट्रासाठी एक आशेचं किरण आहे किंवा महाराष्ट्रासाठी एक नवीन जो हा विचार आहे तो पुढे घेऊन जायचं काम इथला तरुण करेल असं मला या निमित्तानं सांगायचं होतं. आणि म्हणून हा जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे तो कुठेही लिगली जे आहे तो रजिस्टर नाही आहे किंवा त्यांची जर आपण कामाची मांडणी बघितली तर प्रचंड मोठा द्वेष किंवा त्यांचे जे गुरु ज्यांना ते मानतात ते महादेव सदाशिव गोळवलकर असतील किंवा ते हेगडेवार असतील, यांची ज्या पुस्तकांच्या माध्यमातून आपण बघितलं तर बंच ऑफ थॉट्समध्ये त्यांनी त्यांचा जो बेस आहे तो त्या ठिकाणी दाखवलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की इथले जे मुसलमान आहेत, इथले जे ख्रिश्चन आहेत किंवा इथले जे आपण जर बघितलं तर हे देशाचे शत्रू आहेत असं त्यांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणून हा जो विचार आहे तो विशिष्ट एका धर्माचा विचार आहे किंवा विशिष्ट अशा एका विचाराचा जो हेतू आहे किंवा आपण जर बघितलं तर त्यामध्ये महिलांना कुठे समान हक्क नाही किंवा महिलांना कुठे एंट्री नाही. आणि म्हणून हा विशिष्ट विचारसरणीचा एक विचार आहे तो देशासाठी कसा घातक आहे हेच आपणाला त्यांच्या विविध प्रकारच्या गोष्टींमधून किंवा विविध प्रकारच्या पुस्तकांमधून जी त्यांची मांडणी आहे ती आपणाला जाणवते. आणि म्हणून हा विचाराला जर का खऱ्या अर्थानं बंधन घालायचं असेल, विरोध करायचा असेल तर आंबेडकर नेतृत्वाची तिथे फार मोठी गरज आहे ही आपणाला वेळोवेळी जाणवत आलेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीला आपण सपोर्ट केला पाहिजे. सुजात आंबेडकर, प्रकाशजी आंबेडकर किंवा आंबेडकरी घरातील जो हा नेतृत्व आहे त्याला येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या प्रकारे सपोर्ट केला पाहिजे. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगायचं होतं, पोचवायचं होतं. आणि म्हणून असंच सुजातजी आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक नवा विचार नऊ तरुणांमध्ये पेरला जाईल अशी आशा व्यक्त करूया आणि अशा प्रकारच्या वाईट प्रवृत्तींना रोखण्याचं काम करूया. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं. तुम्हा सर्वांना या ठिकाणी जय भीम करतो. तुम्हा सर्वांचे या ठिकाणी रजा घेतो.